आर्य चाणक्यमध्ये योगदिन संपन्न. आरोग्यम धन संपदा. भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाईद्वारे संचालित आर्य चाणक्य विद्यामंदिर पैठण येथे आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न झाला. आरोग्यम धन संपदा या उक्तीप्रमाणे व्यायामाचे महत्त्व सांगणारे सुभाषित आहे. या दृष्टीने पंधराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या औचित्याने पैठण येथील आर्य चाणक्य विद्या मंदिरामधील इयत्ता पहिली ते दहावीमधील विद्यार्थ्यांनी उत्तम सहभाग नोंदविला. अध्यक्ष वकील महासंघ व प्रशिक्षक art of living Paithan advocate Sandeep Jadhav यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे volunteer art of living advocate Sandeep Shinde व गणराज दहिवाळ यांनी प्राणायामाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या प्रसंगी मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून योग प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. यामध्ये सर्वप्रथम प्रार्थना, उभी व बैठे आसने, पोटावरील पाठीवरील आसने, संकल्प मंत्र, शांती पाठ, ई ध्यान, विविध योग प्राणायाम प्रकारांचे प्रात्यक्षिक करून योगाचे महत्त्व सांगण्यात आले. विजय चाटोपळे यांनी अध्यक्षीय समारोपात विद्यार्थ्यांना योगाने जीवन जीवनात सकारात्मक बदल होतात, म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याने दररोज योगासने करावीत असे मार्गदर्शन करून योग दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय चाटुपळे, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, संचालक शरद बिडकर, नगरसेवक माजी नगरसेवक बंडू आंधळे, सुरेश गायकवाड, गणेश डुकरे, कैलास बरकसे, लहू गायकवाड, देवीदास शेळके, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक भास्कर भास्कर कुलकर्णी, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका जो ज्योती जोशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन उज्ज्वला कुटे मॅडम यांनी केले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र वृत्त निवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.